नमस्कार. देशरक्षक, धर्मरक्षक, जनरक्षक, प्रजारक्षक छत्रपती शिवाजी महाराज. छत्रपती शिवाजी महाराज हे देशरक्षक होते, धर्मरक्षक होते, प्रजारक्षक होते, जनरक्षक होते. ते सत्यवादी होते, समानतावादी होते, सर्व धर्म समभावी होते. त्यांनी सर्वांना समान लेखले, त्यांनी सर्वांना समान न्याय दिला. ते न्यायी होते, सहिष्णू होते, ते फार प्रेमळ होते, ममताळू होते, दयाळू होते, मायाळू होते, दूरदर्शी होते, परोपकारी होते. त्यांनी या प्रजेला, रयतेला या जुलमी अत्याचारी सत्तेपासून सुरक्षित केले. गोरगरिबांना, जनसामान्यांना न्याय मिळवून दिला. छत्रपती शिवाजी महाराजांचे विचार हे फार उच्च होते, उच्च दर्जाचे होते, ते धोरणी होते. ते सर्वांना समान लेखत असत, सर्वांसोबत समान न्याय करत असत. त्यांनी जनतेला सुखी करण्यासाठी, या रयतेला सुखी करण्यासाठी, या प्रजेला सुखी करण्यासाठी अहोरात्र संघर्ष केला. ते तळमळी होते, धडपडी होते, साहसी होते, उदंड साहसी होते, पराक्रमी होते, बुद्धिमान होते, ज्ञानवान होते. ते आपल्या कार्याचे श्रेय आपल्याकडे घेत नसत, ते आपल्या कार्याचे श्रेय प्रजेला देत असत, जनतेला देत असत, ते जनतेला श्री म्हणत असत. असे शिवाजी महाराज हे खूप खूप मायाळू, प्रेमळ, कनवाळू होते. छत्रपती शिवाजी महाराज हे स्त्रीचा फार आदर करत, सन्मान करत, सर्वांचा ते सन्मान करत, मान करत, सर्वांना ते समान लेखत. ते सर्व धर्म समभावी होते. त्यांनी सर्व धर्मांना समान न्याय दिला.
छत्रपती शिवाजी महाराज यांच्यामुळेच प्रजा सुखी झाली, ही रयत सुखी झाली, आनंदी झाली. त्यांचं या शत्रूपासून, या जुलमी अत्याचारी सत्तेपासून संरक्षण झालं, रक्षण झालं. त्यांनी स्वतःची पर्वा न करता, तमा न करता या जनतेला, या रयतेला सुरक्षित करण्यासाठी, सुखी करण्यासाठी अहोरात्र संघर्ष केला, झटले, राबले. त्यांच्या राज्यात कोणीही दुखी नव्हतं. ते सर्वांना समान लेखत असत. त्यांना प्रिय होता न्याय. ते न्यायवादी होते, सत्यवादी होते. सर्वजण कसे सुखी राहतील, कसे आनंदी राहतील, सर्वांना कसं सुख मिळेल, कसा आनंद मिळेल, यासाठी ते अहोरात्र परिश्रम करत असत. अशा शिवाजी महाराजांना राजमाता जिजाबाईंनी अनेक प्रकारचे धडे दिले. लहानपणीच शौर्याचे, पराक्रमाचे धडे दिले, शिस्तीचे, चांगल्या गुणांचे अनेक अनेक कथा सांगून या जिजामातेंनी शिवाजी महाराजांना चांगल्या प्रकारचे धडे दिले, शिकवण दिली. जिजामाता ह्या फार आदर्शी होत्या, बुद्धिवान होत्या, ज्ञानवान होत्या. आणि या जिजामातेंनी शिवरायांना, या शिवबांना लहानपणीच चांगल्या प्रकारचे धडे दिले, चांगली शिकवण दिली. शौर्याच्या, पराक्रमाच्या त्या शिवाजी महाराजांना गोष्टी सांगत आणि त्यातून शिवाजी महाराज त्यातून शिवाजी महाराज भरपूर काही शिकले आणि त्यांनी नंतर या रयतेला, या प्रजेला, या जनतेला सुखी करण्याचं वचन घेतलं. आणि त्या वचनाप्रमाणेच त्यांनी या जनतेला, या रयतेला सुखी करण्यासाठी अहोरात्र संघर्ष केला.
अहोरात्र संघर्ष केला. छत्रपती शिवाजी महाराजापुढे शत्रू थरथर कापत असे, त्याची थरथराट होत असे, शत्रू भुईसपाट होत असे. एवढे शूरवीर, धाडसी, साहसी, उदंड साहसी छत्रपती शिवाजी महाराज होते. छत्रपती शिवाजी महाराज हे आदर्शी होते. त्यांचे विचार हे फार उच्च दराचे होते. ते सर्वांसाठी चांगला विचार करत असत, ते सर्वांना समान लेखत असत. त्यांना वाटत असे की आपल्या प्रजेला दुःख होऊ नये, आपली प्रजा दुखी राहू नये, आपली प्रजा सतत आनंदी राहावी, सतत सुखी राहावी, आपल्या प्रजेचे या जुलमी अत्याचारी सत्तेपासून संरक्षण व्हावे, रक्षण व्हावे, यासाठी ते तळमळ करत असत, धडपड करत असत, अहोरात्र संघर्ष करत असत. असे छत्रपती शिवाजी महाराज हे फार साहसी, पराक्रमी, उदंड साहसी होते. त्यांनी स्वतःची पर्वा केली नाही, त्यांनी स्वतःचा विचार केला नाही. रात्रंदिवस ते प्रजेचाच विचार करत असत, या जनतेचाच विचार करत असत. जनतेसाठी ते झटत असत, राबत असत, सर्वांसाठी झटत असत, राबत असत. कोणताही धर्म असो, ते सर्व धर्माची रक्षा करत असत, सर्व धर्मांना समान लेखत असत. ते सर्व धर्म समभावी होते, सर्व धर्माचे रक्षक होते, समानतावादी होते. असे छत्रपती शिवाजी महाराज ज्यांच्यामुळेच प्रजा सुखी झाली, आनंदी झाली आणि एक स्वराज्य उभं राहिलं.
लहानपणीच छत्रपती शिवाजी महाराजांनी स्वराज्य स्थापनेची शपथ घेतली आणि ती शपथ घेतल्यापासूनच त्यांनी अहोरात्र संघर्ष केला आणि या सर्व जनतेला, या सर्व प्रजेला सुखी करण्यासाठी त्यांनी संघर्ष सुरू केला आणि ते थांबले नाही. या छत्रपती शिवाजी महाराजांच्या राज्यामध्ये सर्व प्रजा सुखी होती, आनंदी होती. सर्वांना समान न्याय मिळत असे. शिवा शिवाजी महाराज प्रशासन हे उत्तम दर्जाचे होते, दर्जेदार होते, सुंदर होते, छान होते. शिवाजी महाराज हे कर्तबगारी होते, कर्तव्यदक्ष होते, प्रजादक्ष होते, कर्तृत्ववान होते, धैर्यशाली होते. असे छत्रपती शिवाजी महाराज जे सर्वात ज्ञानी, बुद्धिमानी, गुणवान, पराक्रमी होते आणि त्यांनी हिंदवी स्वराज्य उभारले आणि सर्वांची रक्षा केली. छत्रपती शिवाजी महाराज प्रशासन असायला हवं, कारण या छत्रपती शिवाजी महाराजच्या काळामध्ये कोणीही दुःखी नव्हतं. सर्वजण सुखी होते, आनंदी होते, प्रजा सुखी होती. अशा छत्रपती शिवाजी महाराजचा आदर्श सर्वांनी ठेवायला पाहिजे. छत्रपती शिवाजी महाराजांचे विचार सर्वांनी ठेवायला पाहिजे. अशा महापुरुषांचे विचार लोकांनी ठेवायला पाहिजे. त्यांच्या विचाराप्रमाणे आज लोकांनी वागायला पाहिजे, त्यांचा आदर्श ठेवायला पाहिजे. त्यांची विचारसरणी किती महान होती, त्यांचे विचार किती उच्च होते, त्यांचे विचार किती पवित्र होते. त्यांच्या विचाराप्रमाणेच आज राहायला पाहिजे, त्यांचे विचार घ्यायला पाहिजे, त्यांच्यासारखं प्रशासन असायला पाहिजे. त्यांच्यासारखी न्यायप्रियता असायला पाहिजे, त्यांच्यासारखी समानता असायला पाहिजे.
म्हणून आजच्या समाजांनी, आजच्या समाजातील लोकांनी त्यांचे विचार घ्यायला पाहिजे, त्यांचा आदर्श ठेवायला पाहिजे, आदर्शी बनायला पाहिजे. व्हिडिओ जर आवडला असेल लाईक करा, शेअर करा, कमेंट्स करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा विसरू नका. जय शिवराय.